मंडळी, आमच्या घरामध्ये माणसं कमी आहेत म्हणून आमच्या घरामध्ये उंदरांची जास्त संख्या आहे. नका चावा मारील तो. ले रे बाबू, बर्थडे के लिए तुमको कपड़ा लेने के लिए पैसा, बस खुश का? चिन्मयचा खजाना बघू आपण, दाखव ना.
काय?
नमस्कार, मी कविता तुमच्या सगळ्यांचे Kavita Patil vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशा गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे सोमवार आणि मी छान अशा आपल्या ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर सकाळी सकाळी मी घेतलं थोडंसं अंगणामध्ये क्लिनिंग करायला, कारण की बरेचसे दिवस झाले मला काय अंगणामध्ये क्लिनिंग करायला भेटली नाही, कारण की पावसाचं ये जा ये जा चालू होतं त्याच्यामुळे. आणि झाडांच्या खाली ना भरपूर असं गवत वगैरे वाढलं आहे, जे पावसाळ्यामध्ये वाढतंच, तर ते भरपूर असं गवत वगैरे वाढलं आहे ना, तर तेच मला काढायचं आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता भरपूर गवत वाढलं आहे. तर आज बरं छान मस्त ऊन पण पडलं आहे, हे बघा भारी ऊन पडलं आहे एकदम. आज छान असं अंगणामध्ये क्लिनिंग करते, कारण की उद्या मोनिशचा वाढदिवस आहे. तर मला आज थोडं हॉलमध्ये पण क्लिनिंग करायची आहे. तर आज सगळं पूर्ण हॉल पुसून वगैरे घेणार आहे, भिंतीच्या लाद्या वगैरे. तर दिवसभरामध्ये आज बघूयात काय काय कामं होतात माझी, तर ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. मोनिश चाललाय आता ठाण्याला जातोय काय भिवंडीला जातोय काय माहिती नाही. त्याला कपडे आणायला जाणं, तुझ्यासाठी कपडे घेऊन ये. मीच आणणार होती, पण तो सांगतो तू आणू नको, माझे मी कपडे घेऊन येणार. तर त्याने त्याला कपडे आणलेले मला आवडत नाही आणि मी त्याच्यासाठी कपडे घेतलेले त्याला आवडत नाही, असं सगळं कन्फ्युजन होतं आहे आमचं. तर त्याला सांगितलं घे बरं पैसे आणि तूच जाऊन घेऊन ये. आणि असंही मला काय आज वेळ नाही कुठे बाहेर जायला, कारण की थोडंसं मला अंगणा आणि घरातलं थोडीशी साफसफाई करायची आहे त्याच्यामुळे. सो व्हिडिओमध्ये आता कंटिन्यू राहा. आणि सोनू ना माझ्या पायाला काल रात्री पुन्हा चावलंय आणि असं चावलंय नाही की रक्त निघत होतं पायातून, अक्षरशः असं दुखत होतं ना, तर रात्री मी रडत होती, इतकं माझ्या पायाला जोराने चावलं तो. आणि मग दिले दोन तीन धपाटे ठेवून पाठीवरती, तरी कोणता ऐकतोय, असं रक्त निघालं ना, बापरे बाप. मला नुसती आता भीती वाटली का इंजेक्शन घ्यायला जाऊ जायला लागेल की नाही जायला लागलं तर काय माहिती. हे बोलले नाही जा जायला लागणार काय, कारण की तो आपल्या घरातच असतो, बाहेर कुठे काय जात नाही त्याच्यामुळे. पण पाय ना अजूनपर्यंत खूप जास्त दुखते. काल रात्री ना असं दुखत होतं ना, बाप रे बाप, अक्षरशः मी रात्री रड रडत होती, इतक्या जोराने त्याने मला पायाला चावा मारला. तो काय करतो माहिती का, त्याच्यासाठी मी ना वेगळी चादर टाकते हॉलमध्ये झोपायला, पण तो त्याच्यावरती झोपतच नाही, तो येते आणि माझ्या बाजूला झोपतो. आणि रात्री मला ते समजत नाही, मग माझं पाय वगैरे हललं की लगेच हा चावतो जोराने, असं भयंकर चावलं आहे ना, बापरे बाप. चला तर असं घामाघूम झाली एकदम, कारण की ऊन पाऊस असा हा खेळ चालू झालेला आहे. किती दिवसापासून ऊन पावसाचा खेळ चालू झाला आहे, त्याच्यामुळे कधी पाऊस पडतोय तर कधी भयंकर असं कडक ऊन पडतोय. तर मला गरमी बघा किती झाली आता, भरपूर असं घाम आलाय. सो चलो आता असं सगळ्यात आधी आता काय करते, झाडू पोछा सगळं ते आवरलेलं आहे माझं सकाळीच. मी आता चपाती आणि भाजी पटपट बनवून घेते, कारण की चिन्मय मग जेवायला एक वाजता येतो. तर सगळ्यात आधी मी जेवण बनवून घेते, त्याच्यानंतर मग तुम्हाला दिवसभरामध्ये आज काय काय होतं ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेन. ओके, सो चलो आता.
चिन्मयचा खजाना बघू आपण, दाखव ना दाखव ना, आम्ही घेत नाही काय.
काय काहीच नाही, काय याच्यामध्ये काय?
दाखव बाबा बाबा बाबा, पाचशेची नोट.
मग पाचशे झालं.
काय रे, पैसे बरेच होते पण पाचशेची नोट कशी काय? बरेच पैसे होते तुझ्या जवळ.
पैसे कुठं होते बाबा?
पैसे ते डब्यामध्ये जाम पैसे होते तुझ्या, पैसे कुठे गेले मग?
एक रुपये पण
होय चाळीस रुपये घेतले, वीस रुपये घ्यायचे ना
माझे आहे ते वीस रुपये घेतले जाऊन
नक्की. चला आता चिन्मयची तयारी झाली मस्त आणि चिन्मय झाला आता कामावरती. ले रे बाबू, बर्थडे के लिए तुमको कपड़ा लेने के लिए पैसा, बस खुश का?
एवढे आले.
असू दे काय, कपडे घे, सँडल घे, तुला स्पार्कची सँडल आवडते ना ती एक घे ना. आम्हाला काहीतरी खायला घेऊ रे, पैसे बिशे उरले तर, नाही उरले तर नको आणू. तर तब्येत कशी आता, बरी आहे का? हा थंडा बिंडा आज पिऊ नको काही. आता मोनिश चाललाय. काय ठाण्याला झालं की भिवंडी झाले, काय झाले तू? हा ठाण्याला चाललाय तो. आणि चला आता मी घेते जेवण बनवून, तो त्याचे कपडे आणण्यासाठी चाललाय. उद्या त्याचा वाढदिवस आहे ना म्हणून त्याला बोलले आता आज ऊन पडलंय तर आजच घेऊन ये, उद्यावरती काही ठेवू नको. तर आता मी पटपट जेवण बनवून घेते. जेवणामध्ये आज चपाती, पनीरची भुर्जी आणि थोडेसे शेवळ्याची भाजी आहे. सो ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहते, इथे कॅमेरा पकडायला कोण नाही आहे, तर मी पटपट सगळं आवरते. मंडळी आमच्या घरामध्ये माणसं कमी आहेत म्हणून आमच्या घरामध्ये उंदरांची जास्त संख्या आहे. नका चावा मारील तो लकू काय बापू. तर मंडळी तिथे जे समोर कपाट आहे ना त्याच्यामध्ये मी गेल्या वर्षी लाकडं भरून ठेवलेली पावसाळ्याच्या आधी, पण मला काय माहिती त्याच्यामध्ये इतकी उंदरं येतील म्हणून. उंदरं कुठून यायचे काय माहिती, पूर्ण असं ना उंदरांनी सगळं खराब केलं आहे तिथे. ते लाकडं पण असे ना सगळं लाकडांचा बुक्का करून ठेवला आहे. तर यांना मी तेच बोलली, बरं आज क्लिनिंग करायलाच घेतलेली आहे तर सगळ्यात आधी त्याच्यातून लाकडं काढूयात बरं, जी काही शिल्लक आहेत ती, आणि सगळं ते क्लीन करूयात. आणि मग उंदरं जरा कमी होतील. इतकी उंदरं झाल्यात ना घरामध्ये मंडळी, बरं झालं एक उंदीर मेला त्या. बोलते उंदरांना मारायचं नसते पण उंदरं आवडी त्रास देतात ना मंडळी. त्यांना ना काय खाऊ असला का ते खाऊ पण ठेवत नाही. कपडे ना कपडे तर बाबा हात रुमाला तर आमची इतकी नेल्यात ना आतमध्ये, ना इतकी खराब करून टाकल्यात ना काय बोलायचं. तर यांना मी तेच बोलली, बरं तुम्ही पण आता घरीच येत आज, तर बरं जरा आपण क्लिनिंग करूयात. ते बघा कसं दिसतंय ना तुम्हाला पसार आतमध्ये. आणि एकीकडे आता गॅसवरती मी शेवळांची भाजी ठेवलेली आहे. त्या दिवशीची थोडीशी शेवळं उरलेली होती सात आठ, तर मग त्याची भाजी बनवायला ठेवली. आणि मस्त आता क्लिनिंग करतोय, ते तुम्हाला पाहायला भेटेल आजच्या ब्लॉगमध्ये. चला
उंदरा पक्की नाही.
जाम उंदर थांबा बाबा, मला कपाडा दरवाजा लावू दे. कच्चा उंदीर मामा होता बाबू मेलेला. ते बघा मंडळी तुम्हाला दाखवते मी, कच्चरपट्टी सगळा इकडं. हे बघा उंदरांनी कसं करून ठेवलं. आणि हात रुमाला बघा केवढे हात रुमाल आहेत. <laughs> लाकडं आपण कुठेही ठेवली ना की तिथे उंदरं झालीच पाहिजे, झालीच पाहिजे उंदरं. लाकडं ना होती पाठीमागे आमची जी चूल आहे ना तिथे त्याच्या बाजूला लाकडं होती, पण काय झालं माहिती का, दोन तीन वर्षापासून आमच्या घरात पाणी येतं ना, मग तिकडे पण सगळं भरतं. तर मला असं वाटलं बरं इथे जरा थोडंसं इटा वगैरे ठेवू आणि त्याच्यावरती प्लाय ठेवू, उंच बरं करू आणि मग लाकडं ठेवू, म्हणजे ती सेफ राहणार. कारण की आम्हाला कसं चुलीवरचं जेवण वगैरे भाकरी वगैरे लागतात त्याच्यामुळे. पण इथे लाकडं आणून ठेवली आणि इतके मी फसली ना, इतके उंदरं झाली ना, इतके उंदरं झालेत घरात, बाप रे बाप. तर यांना बोलली आज काहीही करून ते क्लीन करूनच टाकू. मग आज माझं ब्लाऊज खाल्लं ना रात्री, तर माझा नुसता डोका फिरला त्या उंदरांवरती. असं वाटतं जाम शिवा द्यावा त्या उंदरांना, पण आता शिवा पण नाही देऊ शकत, कारण का आपल्या गणपती बाप्पाचा वाहन होतो, परत गणपती बाप्पाला राग येवायचा म्हणून. चला हे बघा, या इटा लावलेल्या आहे, त्याच्यावरती प्लाय ठेवलेला, उंदरांनी सगळा पुराच करून ठेवले. मी हे कपाटाच्या आतमध्ये थोडाफार जो काही कचरा शिल्लक राहिला तो सगळा झाडूने साफ करून घेते आणि मग हे सगळं आतमध्ये सगळं पुसून घेते जिन्याच्या खाली. ते तुम्हाला पाहायला भेटेलच. तर ब्लॉगमध्ये आता कंटिन्यू राहा. आणि तुमच्या घरामध्ये पण जर असंच तुम्ही कुठे स्टोरेज रूम जर बनवलं असेल तर चुकूनही त्याच्यामध्ये लाकडं ठेवू नका, कारण की आमचं पूर्ण घराची तर वाट लागलेलीच आहे या उंदरांच्या मुळे पूर्ण. इतका शेवटचा उरलेला कचरा होता तो आता मी साफ करून घेतलाय. हे सगळं पुसून घेते आणि मग हे कबाड वगैरे पण सगळं पुसून घेते. त्याच्यानंतर हा जिना वगैरे पुसायचा आहे. आज भिंतीच्या लाद्या पण मला पुसायच्या आहेत. चलो तर मंडळी आता छान मस्त अशी क्लिनिंग माझी सगळी झालेली आहे हॉलची. हे बघा, क्लीन केल्यावरती किती सुंदर दिसतंय ना सगळं, आणि काम करायला पण असं भारी वाटतंय मग सगळं क्लीन असल्यावरती. तर ही खिडकी मी बाहेरून पण क्लीन करून घेतली आणि आतून पण घेतली एकदम व्यवस्थित. बाहेरून मग मी भिंती पण धुवून घेतल्या लगेच, कारण की बाहेर कसं आहे, जरी आत बाहेर जरी मी पाणी जरी टाकलं ना खिडकीमध्ये तरी आतमध्ये काही पाणी जात नाही. हे बघा, बाहेरचं पण एकदम क्लीन करून घेतलं आहे, भिंतीं वगैरे धुवून घेतल्यात मी. हे बघा, आणि आता हे जे कपडे आहेत तर हे सुकायला घालायचे आहेत. हे धुवून वगैरे मी ठेवलेले आहेत, ते फक्त सुकायला घालायचे. आणि तिथे ते दोन मशीन्स तुम्हाला दिसतात, ते भंगारवाल्याला द्यायचे, ते कपाटामध्येच होत्या, पण त्या मशीनची पण पूर्ण वाट लागलेली आहे. चला आता असो. तर मंडळी आता बऱ्यापैकी माझी हॉलची क्लिनिंग झालेली आहे आणि मी पडदे वगैरे धुवायला काही काढलेले नाही आहेत, कारण की पडदे मी चार दिवसापूर्वीच धुवून ठेवलेले धुतलेले आहेत त्याच्यामुळे. तर सकाळी जी मी सुरुवात केलेली ना कामांना, ती माझी कुठे आता संध्याकाळी चार वाजता जाऊन कामं आवरलेली आहेत. तरीसुद्धा मी हॉलच्या भिंतीच्या ज्या लाद्या पुसून घेतल्यात, यांना मी वरच्या पुसायला सांगितलेल्या, ते मी तुम्हाला काही दाखवलं नाही, कारण की असंच आपला ब्लॉग खूप जास्त मोठा झालेला आहे त्याच्यामुळे. आणि लकी शेठ, उद्या दादाचा वाढदिवस आहे, केक बी खाशील का नाही?
काय रे पिल्ल्या?
अरे मम्मी, मस्त मोंजिनीस मधून जाऊन केक घेऊन ये, मला जाम आवडतो केक खायला. चॉकलेटचा आणशील का? चॉकलेटचाच घेऊन ये, मला चॉकलेटचा केक खूप जास्त आवडतोय.
बड्डू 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 आमच्या. आणि उद्याचा व्हिडिओ पण एकदम भारी स्पेशल होणार आहे, कारण की उद्या अंगारकी संकष्टीसुद्धा आहे आणि उद्या आपल्या मोनिशचा वाढदिवस आहे. तर छान असं ब्लॉग उद्याचं सुद्धा होणार आहे. तर चला आता तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त राहा. मंडळी, बाय बाय.